जिममध्ये आज एक बॉडी बिल्डर भेटला आणि मी त्याला सहज विचारलं, थोडंसं माझं स्टेरॉइड रिलेटेड मी अभ्यास करतोय, हार्मोन रिलेटेड अभ्यास करतोय, आणि बोलता बोलता त्याच्या तोंडातून सहजच एक वाक्य गेलं की मी मेंबरला असंच स्टेरॉइड देतो. बॉडी बनवण्यासाठी तुम्ही असे काही सबस्टन्स जर तुम्ही इझिली देत असाल तर यासारखी वाईट गोष्ट कोणती नाही आहे. आणि आजकाल जे बॉडी बिल्डर्स आहेत हे स्टेरॉइडचा उघड बाजार मांडला आहे त्यांनी, आणि हे खूप धोकादायक आहे असं मला वाटतंय. आधी हे सगळं लपून होत होतं, पण आता सोशल मीडियावरती काही बॉडी बिल्डर्स असतील, स्वतःला काही प्रेप कोच मानणारे असतील, जे काही इन्फ्लुएन्सर असतील किंवा दोन दिवसाचे जे काही बॉडी बिल्डिंगचे वर्कशॉप जे अटेंड करून येतात असे लोक असतील, हे जे काही त्यांचे क्लायंट असतील किंवा जे यंग मुलं आहेत यांना सर्रास हे स्टेरॉइडचं इंजेक्शन प्रमोट करतात आणि त्यांना सांगतात की याने काही होत नाही. ओके, मी जे काही गोष्ट सांगतोय ना हे सत्य लक्षात ठेवा आणि सर्व बॉडी बिल्डर्सचे मी इथं नावं घेत नाहीये. ओके, काही बॉडी बिल्डर्स म्हणतो, नाही तर काही लोक येतील लगेच कॉमेंट्समध्ये आपल्या अर्धवट बुद्धी पाजळायला. ओके, काही बॉडी बिल्डर्स सांगतोय त्याच्यामध्ये आणि हे तथ्य आहे याच्यामध्ये भरपूर बॉडी बिल्डर्स अशा लोकांना देत आहेत. त्यामुळे स्टेरॉइड्स असेल, सप्लिमेंट असेल, इंजेक्शन किट्स असेल किंवा वर्कआउटचे प्रोग्राम असतील, असे एकत्रित पॅकेज करून मुलांना देत आहेत. फक्त ते शरीर दिसायला छान वाटतं, परंतु आरोग्याच्या दृष्टीने हे खूप घातक आहे, लक्षात ठेवा. यामुळे लिव्हर असेल, किडनी असेल याची हे बिघडू शकते, हार्मोनल समस्या होऊ शकतात, डिप्रेशन असेल, ओके, त्यानंतर सेक्शुअली प्रॉब्लेम होऊ शकतात आणि भरपूर साऱ्यांचा याच्यामध्ये मृत्यूसुद्धा होतो, हे आपल्याला समजत नाही. ओके, भरपूर सारे बॉडी बिल्डर्स याच्यामध्ये गेलेले सुद्धा आहेत आणि अशी काही लोकसुद्धा सबस्टन्स घेतल्यामुळे त्यांचा मृत्यूसुद्धा झालेला आहे. आणि हा उघडपणे स्टेरॉइडचा धंदा म्हणजे बॉडी बिल्डरच्या नावाखाली चाललेला एक फसवा व्यवसाय आहे. आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. एक माणूस म्हणून आपण ज्या वेळेला एखाद्याला फिटनेसकडे घेऊन जातो त्यावेळेला तुम्ही जर अशा गोष्टी जर प्रमोट करत असाल, ओके, मी स्पेशली काही बॉडी बिल्डर्सला सांगतोय, तर हे तुमच्या दृष्टीने चांगलं नाही आहे किंवा इतरां तुम्ही ॲज अ एक कोच म्हणून जर तुम्ही अशा गोष्टी लोकांना प्रमोट करत असाल तर यामध्ये तुमच्या स्वतःचे सुद्धा नाव खराब होणार आहे. जे काही फिटनेस ट्रेनर आहेत यांचं सुद्धा.